देवगड शहरात व्यवसाय किंवा ऑफिस सुरू करण्यासाठी गाळे शोधताय तर पुष्पांजली बंगला येथे आजच संपर्क साधा. तुमच्या बजेटनुसार मिळवा भाड्याने रूम. आठ रूम उपलब्ध. प्रत्येक रूम चारशे चौरस फूट. चोवीस तास पाणी उपलब्ध. टॉयलेट बाथरूमसह पार्किंगची सुविधा. देवगड मेन रोड, राष्ट्रवादी काँग्रेस माननीय नंदकुमार घाटे यांच्या कार्यालय शेजारी पुष्पांजली बंगला. आठ रूम भाड्याने देणे आहेत. आजच संपर्क साधा. संपर्क क्रमांक नव्याण्णव तीस चौदा चौदा चौतीस, अठ्ठ्याण्णव एकवीस अठ्ठावीस एकाहत्तर त्रेचाळीस.
देवगड तालुक्यातल्या मिठबाव गावचे कार्यसम्राट सरपंच तसंच श्री रामेश्वर प्रतिष्ठानचे अध्यक्ष bhai nare यांचा वाढदिवस बारा जूनला आहे. वाढदिवसाचं औचित्य साधून श्री रामेश्वर प्रतिष्ठानच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या रक्तदान शिबिराला रक्तदात्यांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. श्री रामेश्वर हायस्कूल mithbav इथं नुकतंच हे रक्तदान शिबिर पार पडलं. या रक्तदान शिबिराला बहात्तर रक्तदात्यांनी रक्तदान केलं. मिठबाव, दहिबाव, मुणगे, हिंदळे, कातवण अशा गावातले रक्तदाते या शिबिराला उपस्थित होते.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.